महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
हे काय फालतूगिरी करताय?
नाही नाही, थांब थांब.
काय आहे का MSCB आहे का?
पोलीसवाले येतात ना, पोलीसवाले येतात, पोलीस.
हे केलं, बिलं भरलेली असताना लाईट कापताय.
तुम्ही हे बरोबर नाही करत आहे. अहो साहेब, तुम्हाला हाय का नाही थोडं पण? काय करताय तुम्ही? ऑन ड्युटी तुम्ही अशी कामं करताय? पोलिसांना कंप्लेंट केलेली आहे, पोलीस येतात, पोलिसांच्या यांना पण तुम्ही थांबू नाही शकत. पोलिसांना पण तुम्ही मानत नाही म्हणजे तुम्ही काय पोलिसांच्या वरचे झालेत का? पोलीस येत आहेत ना, पोलीस येत आहेत ना, पोलीस येत आहेत, मग का हात लावता?
याला जाऊ नको, इथे.
पोलीस येत आहेत. मीटर का काढला? वायर काढली ठीक आहे, मीटर का काढला? फॉल्टी आहे, पैसे भरून मग असले धंदे करता? मीटर का काढला?
मीटर आम्ही
का का?
वीज बिल भरून सुद्धा विद्युत पुरवठा खंडित केल्याचे प्रकार 31 मार्च 2024 रोजी उरण म्हातवली नागाव रोडवरील मोहिनील अपार्टमेंट येथे घडले. मोहिनील अपार्टमेंट समोरील बिल्डिंगमध्ये दुकान भाडोत्रीने मीटर फॉल्टी असल्याने 2023 रोजी बिल भरले नव्हते. काही महिन्यात त्या भाडोत्रीने तो गाळा सोडून मोहिनील अपार्टमेंटमध्ये पडते यांच्या गाळ्यात दुकान टाकून उदरनिर्वाह चालू केला. भाडेकरूंनी जुन्या दुकानाचे बिल न भरल्याने वीज कर्मचाऱ्यांनी त्या दुकानाच्या मालकाकडून थकबाकी वसूल करण्याऐवजी सध्या समोरील इमारतीत भाडेकरू दुकान चालवत आहे, म्हणजे मोहिनील अपार्टमेंटच्या दुकानाचे वीज कनेक्शन कट करून मीटर सुद्धा घेऊन गेले. तसेच संपूर्ण अपार्टमेंटचे विद्युत पुरवठा खंडित केले. मोहनील अपार्टमेंटचे दुकान मालक पडते हे रेग्युलर वीज भरत आहेत, तरी सुद्धा उरणच्या विद्युत कर्मचाऱ्यांच्या गलथान व मनमानी कारभारामुळे नाहक त्रास पडते कुटुंबासह संपूर्ण अपार्टमेंट यांना सहन करावा लागत आहे.
सदर दुकान हे पहिले समोर होतं आणि समोरून नंतर हे इथे शिफ्ट झाले. हे शिफ्ट होऊन जवळजवळ वर्षभर झालेलं आहे. आणि वर्षानंतर आज जेव्हा 31 मार्च होता त्यावेळेला कमल वायरमन दादागिरी करून ह्यांना विचारायला आले की तुम्ही बिल भरलात का, बिल भरलं का? पण सदर गाळ्याचं तर बिल भरलेलं आहे, 16 मार्च रोजीच बिल भरून झालेलं आहे. तरीसुद्धा त्यांनी जोर जबरदस्तीने नाही नाही आम्ही तुमचं बिल कापणार कापणार असं सांगितलं. म्हणून मी शिंदे साहेबांना भेटायला गेले MSCB ऑफिसमध्ये. त्या साहेबांनी मला सांगितलं की मॅडम थांबा जरा, आपण उद्या बोलू. म्हणजे उद्या कसं साहेब तुम्ही कारवाई कशी करू शकता ते डायरेक्ट? तेव्हा साहेबांनी मला सांगितलं ठीक आहे मॅडम, मी तुम्हाला लेखी देतो. मी म्हटलं ठीक आहे, मला लेखी द्या, मग मी तुम्हाला पुढे काय ॲक्शन घ्यायची ते घेऊया म्हणून. त्यानंतर कमल वायरमॅनांनी मी फोन केला तर कमल वायरमन डायरेक्ट मला बोलले नाही नाही मी 1 तासात कापणार, तुम्ही काही करा. तशी त्यांनी आरेरावी आणि दादागिरी केली. त्याच्यानंतर ते इकडे आले आणि आमच्या भाडोत्री आहे त्यांना विचारलं की तुम्ही बिल भरलं का? पण ॲक्च्युली संबंधच नाही आहे या गोष्टीचा, कारण की समोर मालक वेगळा आहे, आम्ही रेग्युलर बिल भरतोय, मग बिल भरलेलं असताना देखील तुम्ही कसं काय कट करता? म्हणून आम्ही त्यांना अडवलं. अडवलं असल्याकारणाने ते आत न जाता त्यांनी डायरेक्ट मुख्य इथे जे मेन DP आहे ना सोसायटीचं, त्याच्यातूनच लाईट काढली.
नंतर आम्ही पोलीस कंप्लेंट केली. पोलिसांनाही आम्ही कळवलं की असं असं आहे म्हणून. पोलीस आले, पोलिसांचंही त्यांनी ऐकलं नाही. नंतर शेवटी शिंदे साहेब आले. शिंदे साहेब म्हणतात की नाही नाही, आमच्या बोलते कायद्याच्या चौकटीत या सगळ्या गोष्टी बसतायत म्हणून.
शिंदे साहेब कोण आहेत असा?
शिंदे साहेब
राहुल शिंदे अधिकारी आहे, अभियंता.
राहुल शिंदे अभियंता आहेत, MSEBमध्ये अभियंता आहेत. तर त्यांनी सांगितलं नाही नाही, हे माझ्या कायद्याच्या चौकटीत ज्या सगळ्या गोष्टी बसतायत म्हणून. पण खरं तर बोलतात ना की समोरून लाच घेऊन, म्हणजे हे भ्रष्टाचार झाले एक प्रकारे की समोरच्या माणसांकडून तुम्ही लाच घेऊन एक सामान्य नागरिकाला जो रेग्युलर तुमचं light bill भरतोय त्याला तुम्ही हे त्रास देताय.
दादागिरी असताना आम्ही सिनियर सिटीजन आहोत, सगळ्या रेग्युलर पेमेंट केलेलं आहे, तरी त्यांची अरेरावी किती. तो तर कमल वायरमॅनला तर मा झाल्यासारखा तो बोलत होता. म्हणजे किती त्याला रिक्वेस्ट केलं तरी नाही, मी करणार मी करणार, त्याची दादागिरीच चालू होती.
बोला.
मी त्या गाळ्यात राहत, तो गाळा माझ्याकडे होता, ते बिल मी क्लिअर केलं होतं आणि बाजूचा गाळा आहे त्याचा फॉल्टी मीटर होता. तर फॉल्टी मीटर असल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं होतं की मालकाला सांगितलं होतं मीटर फॉल्टी आहे, तर त्यांनी काय तेव्हा बघितलं नाही. आता एक वर्ष कंप्लीट झाल्यावरती ते आमच्याकडे आले की तुम्ही ते बिल भरा. ते बिल आम्ही कसं भरणार? आणि इकडे येऊन त्यांनी कमल वायरमॅननी येऊन मला सांगितलं की तुमची मी मीटर काढून नेणार. तर मी म्हटलं का काढणार? तर ते बोलले की तुम्ही तिकडचं बिल भरलं नाही म्हणून. त्याचा म्हटलं माझा काही संबंध नाही, मालकाशी माझं बोलणं झालं. तरी पण येऊन कमल वायरमॅननी माझं मीटर काढला. माझा म्हणजे एक पूर्ण दिवस लाईट नव्हती. माझं नुकसान खूप झालं आहे, आईस्क्रीमचं दूध खराब झालं माझं. त्याची भरपाई कोण देणार आता? काय वायरमॅन देणार आहे का राहुल शिंदे देणार आहे? आणि कमल वायरमॅनला विचारलं तरी ते म्हणायचे की तुम्ही शिंदे सरांना विचारा, शिंदे सर सांगतायत म्हणून आम्ही असं करतो. तुम्हाला काही बोलायचं आहे, काही विचारायचं शिंदे सरांना विचारा, शिंदे सरांमुळे आम्ही अशी कारवाई करतो.
अशा प्रकारे कुठलीही नोटीस न देता विद्युत बिल भरून सुद्धा पडते कुटुंब व इमारतीतील नागरिकांना नाहक त्रास दिल्यामुळे वरिष्ठ विद्युत प्रशासनाने उरणच्या विद्युत कर्मचारी यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.